नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युसुफ माझ्या नमस्कार शेतकरी भाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मी आता शेतामध्ये आलेलो आहो मित्रांनो. तर आज आपल्या उसात डुबण चालू आहे मित्रांनो. तर बघा आपल्या मागं हानामासे जातीच्या बैलावर डुबण चालू आहे. तर तुमच्या गावामध्ये डुबण म्हणते ते का कोळपण म्हणते ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर बघा इथं आता कोळपण चालू आहे. तर ह्याचं नाव निजाम आहे, आपल्या आपल्याला तर माहीत असेल मित्रांनो. तर आपली हानामासे जातीचे बैल बघा मित्रांनो. तर बाबा किती फूट ऊस लावलेला आहे?
हे ऊस लावलेला आहे पाच फुटी.
पाच फुटी ऊस. आणि डुबा
आता हे डुबा हाणाला आम्ही चौदा मध्ये.
चौदा इतीवर डुबा हाणाला का?
हे ऊसाची मशागत चालू आहे.
ऊसाची मशागत चालू आहे.
बघा आमचा ऊस कसला आला मित्रांनो.
ऊस बघा. आणि किती एकरचा रान आहे?
हे अडीच एकर ऊस आहे.
अडीच एकर ऊस आहे का? बैल आपली कामाला नंबर नाही ते.
ही बैल नंबर वन कामाला आहे ती.
दिवसाला किती एकर डुबती ती?
हे दिवसाला दोन एकर आणि आरामशीर डुबते.
दोन एकर रान आरामशीर डुबती ती. काही मार्गे नाही ती, हानम बैल आहे ती.
हा.
कुठून आणलेली आहे ती जोडी?
बैल जोडी आणलेली आहे पाटोदा बैल बाजारामध्ये.
पाटोदा बैल बाजारात आणलेली आहे का जोडी?
नादच करत नाही या बैलाचा.
बैलाची नादच करायचं नाही मित्रांनो, कामाला नंबर नाही ते.
एक नंबर एक शिक्का बैल आहे ती, एक शिक्का बैल आहे.
हम्म
हे बघा ऊस कसा खडव्याचा ऊस आहे.
ऊस बघा मित्रांनो कसा आहे ऊस.
दुसरा खडवा आहे.
दुसरा खोडवा आहे बघा.
नाद करायचं नाही. ऊसाला टिबक पण केलेला आहे.
इकडं आंबा लावलेली आहे ती बघा, आंबाची.
हिरा आहे, पाणी आहे.
इकडं हिर आहे बघा मित्रांनो. बघा हिर बघा बघा.
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर इकडं बघा आंबा लावलेले आहेत बघा नंबर वन.
काही वळवाय चालू आहे. ये
तर आता ही बघा वळवळ चालू आहे.
अठ्ठावीस
बैल बघा आपली.
आहे
व्हिडिओ खूप छान बनलेला आहे मित्रांनो, संपूर्ण पहा व्हिडिओ,
म्हणजे संपूर्ण पुढे मजा येईल.
खूप छान बनलेला आहे व्हिडिओ. भावा ऊस कसला आहे? नंबर वन आहे का?
नंबर वन ऊस आहे. आणि ऊसाची व्हरायटी काय आहे तुम्हाला सांगू का?
सांगा व्हेरायटी का आहे?
त्याची व्हरायटी आहे आठ हजार पाच.
आठ हजार पाच. आठ हजार पाचचा ऊस आहे का? चाल. बैलाचे नाव काय ते?
एका बैलाचं नाव हन्म्या, एका बैलाचं नाव पक्ष आहे.
एका बैलाचं नाव हनम्या आणि एका बैलाचं नाव पक्ष्या.
तर पुढून येऊन तुम्ही काढा व्हिडिओ, बघा कशी बैल आहे त्यांच्या.
हम्म हे बघा पहिला दाव की माग उठून. हे बघा बघा मित्रांनो, हे बघा बघा कसं चालाल ते बघा, एकदम शांत नंबर नाही ती बैल कामाला मित्रांनो.
बघा मागून कसं बैल नाद करा ना बोलावा एक लाख वीस दूध आणली
एक लाख वीस हजारला जोडी आणलेली आहे म्हण बघा मित्रांनो पाटोदा बैल बाजारून. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाटोदा बैल बाजारची व्हिडिओ आणि गावातली विलेज व्लॉग्स बी बघायला भेटतील मित्रांनो आपल्या चॅनलला.
आणि शेती कामाची व्हिडिओ पण नाही केली.
शेती कामाची व्हिडिओ पण भेटतील आपल्या चॅनलवरती. तर सबस्क्राईब करा, सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्यापाशी पोहोचल म्हणून बेल आयकॉनला प्रेस करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो कोळपण चालू आहे बघा, नंबर वन
बघा मित्रांनो, आता वसन अडकलेला आहे तर आम्ही काढतो आता
वसन काढायला चालू आहे बघा वसन.
पर म्हणे काढतो असं.
बघा मित्रांनो
शेती करावी तर असं करावी,
शेती करावी तर असली करावी म्हण बघा, ब्रँड सिटी
बैल आहे तर पावर आहे,
बैल आहे ते तर पावर आहे शेती.
वावर आहे तर बैल आहे.
बघा मित्रांनो बघा बैल बघा कसं चालाल ते. तुमच्या पैसे असली जोडी आहे तर कमेंट करा, सांगा मित्रांनो आम्हाला. तर बघा मित्रांनो आपली बैल,
बैल चकडाक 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 बैल नादच करत ना रे. ओ
बैलाचं नादच करायचं नाही.
नाद खुळा बैल बस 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 वाढते ती. हो वसन करायला होता
वसन काढा काढायला चालू आहे बघा.
नुसतं पळून काय फायदा आहे का? काम बी भारी व्हायला पाहिजे.
हम्म
झाला हरी सी हरी हरी.
अडत काय नाही.
वसन लय लागाले.
लय वसंत लागल.
दुसऱ्यांदा आहे ना ही गन्ना म्हणून.
हम्म. दुसऱ्यांदा ऊस आहे का नाही?
हा ऊस.
आयची भाषा राय बदलाय ते उडू.
मित्रांनो, गन्ना म्हणजे हे हिंदी भाषेत झालं, ऊस म्हणजे हे मराठी भाषेत झालं.
शुगर मध्ये कोणत्या भाषेत झालं? इंग्लिश भाषेत झालं. शुगर के इंग्लिश मध्ये. हा हरी हरी हरी.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलेला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अजून पण डुबा चालू आहे, तर ही एक दीड तास डुबण चालू असेल. तर चला मित्रांनो.